नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी परभणी जिल्ह्यातील पाथरी शहरात नगरपालिकेच्या गलथान कारभाराच्या विरुद्ध माजी आमदार बाबाजानी मित्र मंडळाच्या वतीने उपविभागीय अधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये पाथरी शहरातील शेकडो नागरिकांचा समावेश होता. या ना या मोर्चाची सुरुवात माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या घराजवळील मैदानापासून सुरू करण्यात आली होती. पाथरी पोलीस ठाण्याच्या कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली कडेकोट पोलीस बंदोबस्त करण्यात आला होता. पाथरी शहरातील मुख्य बाजारपेठेच्या दिशेने जात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पोलीस स्टेशन, राष्ट्रवादी काँग्रेस भुवन मार्गे होऊन चौक बाजार, सेंट्रल नाका मार्गे उपविभागीय अधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकला. यावेळी मोर्चाकऱ्यांच्या यावेळी मोर्चाकऱ्यांच्या हातात विविध मागण्याचे फलक होते. हलगी वाजवत घोषणा देत प्रशासनाचा निषेध करण्यात आला. मोर्चा दरम्यान नागरिकांनी पिण्याच्या पाण्याची टंचाई, शहरातील अस्वच्छता, कचऱ्याचे ढिगार, कचऱ्याचा साम्राज्य, घरकुल घरकुल योजनेचे हप्ते न मिळणे, रस्त्यावरील खड्डे, नगर परिषदेमार्फत होणाऱ्या सेवांची दिरंगाई, अवैध कंत्राटी नियुक्त्या, भ्रष्टाचार, अकार्यक्षम प्रशासन तसेच गरजू लाभार्थ्यांचे थांबलेले अनुदान आदी विविध गंभीर मुद्दे उपस्थित केले. उपविभागीय अधिकारी संगीता चौहान यांना माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या हस्ते मागण्याचे निवेदन सादर करण्यात आले होते. यावेळी राजेश घोडे, सुभाष आबापोले, संतोष देशमुख, दत्तराव मायंदळे, मुजाहिद खान, डॉक्टर राजेंद्र चौधरी, जुनेद खान दुर्राणी, नायक नारायणराव अडाव, मुखीद सेठ जहागीरदार, शेख खुर्शीद, मुस्तफा अन्सारी, कलीम अन्सारी, एम एम मोईस अन्सारी, विष्णुदानंद वैराळ, प्रकाश कटारे, संदीप दातारे, हनान खान दुर्राणी, मल्हार कसबे, दादाराव गवारे, पिंटू सेठ बाहेती, सुनील उन्हाळे, राजू पामे, शेख मुस्तफा टेलर, ॲडव्होकेट मलिक पटेल, नईम खान, सिकंदर टेलर, रिंकू पाटील, महिपाल सरपंच, रिंकू पाटील, महिपाल सरपंच यांच्यासह पाथरी शहरातील सुजाण नागरिकांची उपस्थिती होती.
साहेब, आज जे मोर्चा काढणार
नगरपालिकेच्या भ्रष्ट कारभारच्या विरोधामध्ये आणि नगरपालिकेमध्ये जे मूलभूत नागरिकाची सुविधा आहे त्याच्यावर प्रशासनाचे आणि मुख्याधिकाऱ्याच्या दुर्लक्षामुळं हे पाथरी शहराला जे दोन कोटीचा स्वच्छता बक्षीस मिळालं आहे, आज पाथरी शहर एक वखंडाचे स्वरूप धारण केले आहे. पाथरी शहरामध्ये घरकुलाचे लोकांना वेळेवर हप्ते मिळत नाही, पाथरी शहरामध्ये लोकांना वेळेवर पाणी मिळत नाही, दहा दहा दिवस आड करून पाणी या ठिकाणी येते. कर्मचाऱ्याचे पाणी पुरवठावाल्यांचे सहा सहा महिन्यापासून पगार थांबलेले आहे, ते बिचारे काम करायला परेशान आहे. म्हणजे असे मूलभूत जे सुविधा आहे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे जे काही विकासाच्या नावाने पाथरी शहरामध्ये कामं चालू आहे, सिमेंटचे रस्ते एकदम बोगस आणि थर्ड क्लास केले, जे इलेक्ट्रिक पोल गावामध्ये उभे केले ते वाऱ्याने पडले, ते पैसे खाण्याचं काम हे नगरपालिकेच्या माध्यमातून ह्या ठिकाणी काही या ठिकाणी म्हणजे शिंदे गटाचे लोक, शिंदे सेनेचे लोक या ठिकाणी हे माध्यमाने करतात. तर याच्या विरोधामध्ये आम्ही आज या ठिकाणी मोर्चा काढून हे प्रशासनाला जागरूक करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे मोर्चा पाथरीचे फक्त नागरिक, पाथरी शहराचे, ग्रामीण भागाचा कोणी नाही याच्यात, काही प्रमुख काही लोक होते, यांनी यशस्वीपणे आम्ही लोकशाही मार्गाने मोर्चा काढून या ठिकाणी प्रशासकाला निवेदन दिलं आणि जे मुख्य मागण्या आहेत ते त्यांनी मान्य केले आणि तातडीने घरकुलाचे हप्ते आणि पाणी पुरवठा आणि स्वच्छता याच्यावर लक्ष देते असं त्यांनी आश्वासन दिलं. एवढंच आजच्या मोर्चेचा उद्देश होता. बाबा हे शहरामध्ये आपण जपून ठेवलेली आहे. अनेक व्यापारी आम्ही पाथरी शहरामध्ये बाहेरचे या ठिकाणी आणले. एकदा पाथरी शहराचा असा वापर होता की मुसलमानाची बस्ती आहे, या ठिकाणी हिंदूला संरक्षण मिळणार नाही म्हणून बाहेरचे व्यापारी घेतले. पण अनेक व्यापार संकुलन बाटले, पंचायत समितीचे संकुलन असेल, बाबा टावर असेल किंवा नगरपालिकेच्या शॉपिंग सेंटर असेल किंवा मार्केट कमिटीचे गाडे असतील, त्या ठिकाणी व्यापाऱ्याला आम्ही त्या चालना दिली. आणि आज पाथरी एक नवीन शहराच्या रूपाने पाथरी शहरामध्ये या ठिकाणी बाहेरचे ग्रामीण भागाचे आणि इतर भागाचे मानव सेलू आष्टी ते भागाच्या लोकांना संधी मिळाली. आज आपण जनावरांच्या बाजाराबरोबर आज जनावरांचा कृषी बिरादरी हडताल केली, त्या ठिकाणी बजरंग दलाचे काही लोक, काही अधिकारी, पोलीस अधिकारी त्या ठिकाणी त्रास देतात. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आज सबंध महाराष्ट्रामध्ये शेतकरी त्रस्त झाला. आज त्यांच्या जनावर कोणी खरेदी करायला तयार नाही. अशी परिस्थिती आज राज्यामध्ये निर्माण झाली. मोठा जनावरांचा बाजार आम्ही पाथरी सुरू केला, भाजीपालाचा मोठा बाजार सुरू केला. मोठे साहेब, एक कोटी रुपये रोजचा आमचा रोजचा पाथरीमध्ये भाजीपाल्याचा पीक होतो, एक कोटी रुपये.
सत्तर ऐंशी लाख रुपये आता सध्या आहे. म्हणजे एवढी उलाढाल पाथरीमध्ये रोजची होती. बाहेरचे मोठ्या प्रमाणावर व्यापारी भाजीपाला ह्या ठिकाणी येतात. सकाळी अडत तर वीस आडत्या आहे. आणि पाथरी, आष्टी, परभणी, सोनपेठ, मानवत, सेलू हे परिसरामध्ये सगळं भाजीपाला जातो. अनेक लोकांना रोजगार मिळाला. अरे तुम्ही काय केलं? अनेक धंदे आम्ही जे शौचालय बांधले तुम्ही तसं बांधू शकत नाही. असे शौचालय बांधले गेले तर तुम्हाला वाटतं की जाऊन आता हागून जावं. बांधले का नाही? आणि तुम्ही आम्हाला बोलतात अरे आम्ही तर सगळं चौफेर विकास पाथरी शहराचा केला आणि एका शहराचा उन्नती गावाच्या ते शहरामध्ये शांती सुख असत, ज्या ठिकाणी भानगडी नाही, ज्या ठिकाणी बंद नाही, ज्या ठिकाणी कोणती दंगली नाही, व्यापारी त्या ठिकाणी चार पैसे लावतो, व्यापारी त्या ठिकाणी आवर्जून येते. जातीय तेढ नाही त्या ठिकाणी पैसे आज बरं मोठमोठाले व्यापारी कशामुळे आल्या? हे पाथरी शहरामध्ये सुख शांती आहे. पाथरी शहरामध्ये सर्व जाती धर्माचे लोक गुन्हा गोविंदाने राहतात, म्हणून पाथरी शहर आपला पुढे गेले. आणि हे शहराचा इतिहास आपल्याला असंच टिकवायचे, जातीय सलोखा आपल्याला टिकवायचे. आणि हे टिकवीत असताना आपण सर्व जाती धर्माचे लोक एकोपाने ह्या ठिकाणी जी आपण आज मोर्चा काढला, जे मोर्चा काढण्याची आपली इच्छा नव्हती, अनेक लोकांनी या ठिकाणी खरोखरच आहे की जी अवस्था निर्माण झाली आणि पाणी पुरवठ्याच्या लोकांनी हडताल केली आणि ते जर हडताल केले सहा सहा महिने त्याची पगार नाही. काय करते प्रशासक? काय जिम्मेदारी आहे प्रशासकाची? राजीनामा द्यावा प्रशासकाने. काय गरज आहे याला प्रशासक म्हणून काम करण्याची? तुम्ही कंट्रोल नाही, लोकांची सुखसुविधावर तुमचं लक्ष नाही, तर तुम्ही या ठिकाणी राहण्याचे पण अधिकार. तुम्हाला अजून काय जास्त बोलण्यासारखं अनेक वक्त्यांनी बरेच मुद्दे या ठिकाणी आपल्या भाषणातून व्यक्त केले, पण पंधरा तारखेचे नंतर सोळा तारखेला आपण डेडलाईन देऊ आणि त्याला सूचना करू की आमचे घरकुलाचे हप्ते आणि गावाची स्वच्छता तुम्ही या ठिकाणी लोक वाढवून व्यवस्थितपणे स्वच्छता करा. पाऊस पडल्यामध्ये नाल्या तुंब भरले, पाणी रस्त्यावर वाहते, सगळे रस्ते खराब झाले, बोगस रस्ते केलेले, त्याच्यावर खड्डे पडलेले. आता पोल किती पोल बसविले ते सुद्धा आमचा हमीद खा लवकरच येईल, ते पुरा मोजत.
चारशे किती? चारशे अठ्याहत्तर खंबे आहे की नाही? म्हणजे हे विकासाच्या नावाने असं काम करायला म्हणायला आम्ही विकास करायचो, हेच विकास आहे. तर हे सर्व गोष्टी आपण पुन्हा एकदा आपण बोलूया. आज मोठ्या संख्येने तुम्ही उपस्थित राहिला. काय कुछ वहां तो क्या वाढदिवस मनाने वार्ड में पैसे आणि लोग लाने को पैसे, फक्त एका हाकावर सगळे आले. मैं आप तमाम लोगों का दिल से शुक्रिया अदा करता हूं. और ऐसी साथ और ऐसा ही हम जागरूकपणे से अपने मोर्चे, अपने आंदोलन हम निकालते रहेंगे जब तक हमारी समस्या का निराकरण नहीं होगा. अभी हदगांव में पानी गया, घरों में पानी गया, अभी तक सरकार ने सहानुभूति अनुदान नहीं दिया. तुमको चौबीस घंटे के अंदर पैसे देना चाहिए, चौबीस घंटे के अंदर एक रुपया देणे. लोक घरामध्ये पाणी गेल्यानंतर सहानुभूती अनुदान तातडीने वाटप झालं पाहिजे. हे अशी अवस्था हे मतदारसंघामध्ये, हे राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. तर मित्रांनो, मी आपल्याला मनापासून आपल्याला सर्वांना धन्यवाद देतो आणि आम्ही सगळे पाच सहा जण जाऊन त्या ठिकाणी निवेदन देतो आणि निवेदन दिल्यानंतर आम्ही प्रशासकाला सांगतो की आमच्या ज्या मागणीवर याच्यावर लक्ष करा. पंधरा तारीख त्यांना शेवटची देतो आणि नाहीतर सोळा तारखेला पुन्हा एकदा आपला दणदणीत मोर्चा सगळे याच्यापेक्षा दुपटीच्या ताकदीने आपण काढूया, एवढंच सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
अरे वायर नाही ना, वायर मत खींचो, ये काला वायर मत खींचो.
आज पाथरी नगरीमध्ये हा जो भव्य मोर्चा काढण्यात आलेला आहे, या मोर्चाचे विषय तुम्हाला तर माहीतच आहे, परंतु माझं पाथरीवासियांना आव्हान आहे की पस्तीस वर्षाच्या काळामध्ये काय नगरपालिकेवर असा मोर्चा काढला कधी? चार वर्ष झाले या देशा या शहरा राज्यामध्ये प्रशासन चालू आहे, चार वर्षात यांची सत्ता आहे, सत्ता असताना देखील एवढा अंधाधुंदी कार्यक्रम कधीच नव्हता आणि चार वर्षात येऊन एवढा यांनी एवढा सत्यानाश करून ठेवलेला साथियो, याचं जाणीव आपल्याला असली पाहिजे. भविष्यामध्ये अशाच पद्धतीचे जे खोटे नाटे गुन्हे दाखल करून हे प्रशासन या ठिकाणी दाबण्याचा, जो खरं बोलतोय, संविधानाच्या समर्थनात बात करतोय, त्याचा आवाज दाबण्याचं काम या ठिकाणची व्यवस्था करत आहे. या व्यवस्थेच्या विरोधामध्ये आपण उतरलं पाहिजे, आवाज उचलला पाहिजे. साथियो, जे आमचे मित्र आहेत हमीद खान, आता साहेबांनी सांगितलं की ज्या हमीद खानांनी यांचा घोटाळा उघडून काढला, यांनी केलेला भ्रष्टाचार उघडून काढला, त्यांना तडीपार करण्यात आलेला आहे. या प्रशासनाला, या इथल्या नगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, आव्हान करतो की सरकारची दलाली करू नका.
सरकारची दलाली करू नका. या देशामध्ये डेमोक्रेसी आहे, लोकशाही आहे, हे लोकांचं राज्य आहे. लोकांच्या हिताचं काम करा, लोकांच्या भल्याचं काम करा. नाहीतर अशा प्रशासनाला या ठिकाणी आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून धिक्कार करतो, जाहीर निषेध व्यक्त करतो की अशा प्रशासनाच्या पाठीमध्ये लात मारून यांना हाकलून दिलं पाहिजे. साथियो, आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात, एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत. या करतो की आपण म्हणून.
सर्वप्रथम सर्व महापुरुषांना विनम्र असं अभिवादन. आज आदरणीय बाबाजानी साहेब यांच्या नेतृत्वाखाली भ्रष्ट कारभाराच्या विरोधामध्ये हे रणसिंग फुंकण्यात आलेलं आहे आणि साहेबांनी मला बसल्याच्या नंतर सांगितलं की हा आता एक मोर्चा नाही तर इथून पुढे अनेक मोर्चे या प्रशासनाच्या विरोधात निघणार आहे. त्यामुळं जरा मध्ये ऐकायला जात असलं तर ऐकलं पाहिजे, नसता थोड्याशा खिडक्या उघड्या ठेवा. की काटे गुल के साथ नहीं चल सकते हैं. आता जे तुम्ही सगळे स्वाभिमानी माणसं अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये रस्त्यावर जे उतरलेला आहात, भ्रष्ट कारभाराच्या साठी रस्त्यावरती उतरलेला आहात, त्यासाठी मला एक चार लाईन आठवल्या की काटे गुल के साथ नहीं चल सकते हैं, बुजदिल खुल के साथ नहीं चल सकते हैं, साहब रस्ते में जो छोड़ गया उसे जाने दो, रस्ते में जो छोड़ गए उन्हें जाने दो, सभी संघर्ष में साथ नहीं चल सकते हैं, सभी संघर्ष में साथ नहीं चल सकते. म्हणून संघर्षात जे सोबत चालतात ते खरी आपले सवंगडी आहे. मला आदरणीय साहेबांच्या कार्यकर्त्याचा फोन आला, म्हणले असा असा मोर्चा आपण आलो पाहिजे. साहेब मी हॉस्पिटलला ऍडमिट होतो, तुम्हाला सांगितलं नाही मी. मी म्हणलं डॉक्टरला जरा सलाईन काढ, मला जाऊन येते. डॉक्टर म्हणले नाही, तुमच्या जरा पेशी जास्त वाढलेल्या आहेत, ट्रीटमेंटची गरज आहे, तुम्ही असं जाणं योग्य नाही. मी म्हणलं मी मोर्चात गेलो की मी बरा होतो, इथं राहिल्यावर जास्त आजारी पडतो, मोर्चात गेलो की बरा होतो. म्हणून मला या प्रशासन प्रशासन जे बसलंय नगरपालिकेचं, मला त्यांना सांगायचं आहे, अब तो ये झांकी है, पिक्चर और बाकी है. अभी एक नीला परचम वाला यहाँ आया है, ऐसा ना हो कल यहाँ हजारों के तादाद में नीले परचम वाले आए और आप उनको रोक ना सके, ऐसी बात ना हो, इसलिए आप जरा थोड़ा जागरूक रहो.
लोग कहते हैं कि सरकार के हाथ लंबे होते हैं, हमें पता है सरकार के हाथ लंबे होते हैं, लेकिन जनता से लंबे नहीं होते हैं, जनता से लंबे नहीं होते हैं. म्हणून मला इथं सांगितलं पाहिजे, नगरपालिकेच्या बाबतीमध्ये सांगितलं पाहिजे, अरे तुम्हाला आमचा टॅक्स चालतो. या देशामध्ये इथला गरीब वंचित गावाकुचा बाहेरील माणूस, शेतकरी, शेतमजूर सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत तुम्हाला टॅक्स भरतो आणि तुम्ही त्यांना साधं पाणी प्यायला देऊ शकत नाही, तुम्ही त्यांना साधी चांगली व्यवस्था देऊ शकत नाही, तर धिकार आहे असलं तुमच्या सरकारवर. म्हणून मला सांगायचं आहे, सरकारमध्ये बसलेल्या लोकांना सांगायचं आणि प्रशासनात बसलेल्या लोकांनाही सांगायचं आहे, जे काही कराल ते जपून करा. सरकार आज है, सरकार बदल सकती है, और जब सरकार बदले तब ऐसा ना हो कि आप कहां हो तो आपको ढूंढ कर यहां लाना पड़े, लेकिन ये सरकार बदलेगी और हमारी भी सरकार आएगी, तब फिर आपको पता चलेगा कि क्या होता है. सरकार बदलेगी, जरूर बदलेगी. म्हणून मला या निमित्ताने एवढं सांगायचं आहे की आपण संविधानिक पदावर बसलेला असताना तुम्हाला भेदभाव या देशात करता येणार नाही, हे लक्षात घ्या. तुम्ही संविधानाची शपथ घेतलेली आहे, संविधानाच्या पदावरती बसून कुणाला अंगाशी आणि कुणाला जांगाशी हे करता येणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. या देशाचं संविधान आमच्या बापानी म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं असल्यामुळे तुम्हाला त्या पदावरती बसण्याचा अधिकार मिळालेला आहे. आणि या देशाचं संविधान माझ्या बापानं जर लिहिलं नसतं तर तुम्हाला म्हैशीच्या ढोपरावर बसून शेतात जाऊन धसकट उपटावं लागले असते. हे लक्षात घ्या, हे लक्षात घ्या. तुम्ही शासकीय पदावरती बसलेला आहात, या पदावर बसल्याच्या नंतर कुणावरही अन्याय होणार नाही याची जबाबदारी आणि याची खबर खबरदारी तुमची आहे. म्हणून या निमित्तानं मी एवढं सांगतो की साहेब, तुम्ही आम्हाला आवाज द्या, कधीही आम्ही सोबत आहोत. एकदम मैत्री म्हणलं की मैत्रीत पुन्हा मग काय गोळीचा वार काय आणि तलवारीचा वार काय यात हे काही मायने ठेवत नाही. आम्ही सगळ्या संघर्षात साहेबांच्या सोबत, फक्त माजलगाव नाही तर महाराष्ट्रातील आझाद क्रांती सेना पूर्ण ताकदीने आहे. आणि प्रशासनाचा इथं आम्ही जाहीर निषेध करतो आणि प्रशासनाला मी इथं आलो आहे, प्रशासनाला इशारा देण्यासाठी आलो आहे की तुम्ही यापुढे व्यवस्थित काम करा. कुणी सत्तेच्या सोबत राहून तुम्ही काम करत असाल तर तुम्हाला याचा जाब आम्ही विचारल्याशिवाय राहणार नाही, एवढीच अपेक्षा आपल्याकडून करतो आणि थांबतो. जय भीम, प्रबुद्ध भारत.
डॉक्टर राजेंद्र चौधरी साहेब यांना मी विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करायचं.
आज या ठिकाणी सर्व पाथरीतील ज्या नागरिक आणि नागरिक समस्यांनी त्रस्त झालेले नागरिक आदरणीय बाबाजी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण या प्रशासनाला जागा करण्याकरता हा मोर्चा काढला. हा मोर्चा काय आहे? कारण आपण पाहतो जसा प्रशासक नगरपालिकेवर आला त्या तेव्हापासून इथला कारभार पूर्ण ढासळला. जागोजाग गल्लोगल्ली कचऱ्याचे ढिग साचलेले आहेत, नाल्या काढायला कर्मचारी नाही, पाणी पुरवठा व्यवस्थित होत नाही. कारण मला चांगलं आठवतं, बाबाजी साहेब मी उपनगराध्यक्ष होतो त्यावेळेस गोदावरीत पाणी नव्हतं, बंधारा कोरडा पडला होता. पण आपण साहेब आपण त्या ठिकाणी प्रत्येकाचे ज्याच्या ज्याच्या बोरला पाणी असे अधिग्रहित करून त्या ठिकाणी मोटर टाकून आपण टाक्यापासून जनतेला पाणी दिलं, पण पाणी पाण्याची कमतरता भासू दिली नाही. पण आज गंगेत पाणी असताना, बंधारा भरलेला असताना सुद्धा फक्त ह्या ढिसाळ प्रशासनामुळं, कारण हे प्रशासन ज्यांनी आणला, प्रशासक आणला किंवा सीओ तर या ठिकाणी नाहीच, या लोकांना खऱ्या अर्थाने ह्या प्रशासनाला सुद्धा खरबडून जागा करण्याची गरज आहे. आणि हे जनता, पाथरी शहरातील जनता बाबाजी साहेबांकडे सारख्या तक्रारी घेऊन यायची, पण ते प्रशासक ऐकतच नाही. कारण ह्यांना ज्यांच्या ज्यांच्या मतावर हे चालतात ही लोक काय आहेत या पाथरी शहरातील जनतेने ओळखून घेतलं पाहिजे. कारण पुढे येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत आपण निश्चितपणे हा याची दखल घ्याल, कारण अजून हे सत्तेतच नाही आले, सत्तेतच नाही आले तर पाथरी शहराचे हे हाल आहे. कारण मागच्या पस्तीस वर्षापासून बाबाजी साहेबांच्या नेतृत्वात ही नगरपालिका आहे, परंतु कुठेही कचऱ्याचा लवलेश नव्हता, सफाई कामगार होते, सर्व होते आणि जागोजाग नाल्या काढल्या जायच्या, नाल्या काढल्या जात होत्या, पाणी पुरवठा स्वच्छ व्यवस्थित होत होता, स्वच्छ पाणी पुरवठा व्हावा याकरता पाणी पाईपलाईन सुद्धा साहेबांच्या काळातच झाली. आणि सर्व करीत असताना आजच काय हा प्रकार घडला, कारण ही लोक जी आहेत, जी नगरपालिका आज चालवत आहेत, जर त्यांच्या ताब्यात जर नगरपालिका आली तर तुम्हाला तुमचं आमचं काय होणार? कारण ही सगळी चोरं जी साहेबाकडे होती, साहेबा साहेबासोबत असताना ही लुच्चे लफंगे ज्यांच्यापासून खऱ्या अर्थानं ह्या जनतेला त्रास होता, आज तीच लोक अलिबाबा बदलून ती चाळीस चोरं तिकडे गेलेले आहेत. आणि म्हणून या लोकांना, या चाळीस चोरांना जर वटणीवर आणायचं असेल आणि पाथरी शहराचा कारभार आणि आपल्याला जनतेला जर काही त्रास होऊ द्यायचा नसेल, आता या लोकांनी जो प्रशासक आणला, ह्या प्रशासकांना त्यांच्या गुत्तेदारीच्या बिलावर सही करता येते, पण घरकुलाच्या बिलावर सही करता येत नाही. या ठिकाणी घरकुलाचे पैसे लोकांना मिळाले नाहीत, लोक त्रस्त आहेत, घरकुला पूर्ण करून सुद्धा लोकांना घरकुलाचे पैसे मिळत नाहीत. आणि प्रशासक जे येतात ते प्रशासक त्यांच्या गुत्तेदारीच्या बिलावर सही करू शकतात, पण या गरीब लोकांच्या घरकुलाच्या पैशावर सही करू शकत नाहीत, त्यांच्या बिलावर सही करू शकत नाहीत. म्हणून ह्या प्रशासनाला खडबडून जागा केलं पाहिजे. आणि आज आपण त्याच्यामुळं बाबाजी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी आलो. आणि पाथरी शहर जर समजा त्या काळात सुद्धा सुरक्षित ठेवायचं असेल तर येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत निश्चितपणे आपण त्यांना त्यांची ह्या चाळीस चोरांना त्यांची जागा दाखवून द्यायची आणि बाबाजी साहेबांच्या नेतृत्वाखाली पुन्हा ही नगरपालिका निवडून आली पाहिजे, याकरता आपण सर्वांनी प्रयत्न करावा एवढं त्या ठिकाणी सांगतो.
धन्यवाद डॉक्टर साहेब. यानंतर प्रकाश कटारे यांना विनंती आहे की दोन मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करायचं.
आजच्या या मोर्चाचे महत्वाचे विषय म्हणजे पाथरी नगर परिषद मध्ये असणारा जो अनागोंदी कारभार, मनमानी कारभार या ठिकाणी अधिकाऱ्यांचा जो चालू आहे कोणाच्या तरी सांगण्यावरून, या अनागोंदी कारभाराच्या विरोधामध्ये हा जन आक्रोश मोर्चा या ठिकाणी एसडीएम ऑफिस या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. मला दोनच विषय बोलायचे साहेब, की घरकुलाची समस्या सगळ्यात महत्वाची समस्या, घरकुलाची समस्या गोरगरीब जनता आहे. माझ्या गावात नामदेवनगरमध्ये अजून एकही घरकुल मंजूर झालं नाही. मागच्या पाच वर्षापासून बाबाजानी साहेबांचं फक्त नाव खराब करण्याचं काम चालू आहे की साहेबामुळे घरकुल आलं नाही, साहेबामुळे घरकुल आलं नाही. परंतु आजच्या चौथं वर्ष हे प्रशासक चालू आहे, सरकार तुमचं आहे, या सरकारला माझं आव्हान आहे, तुम्ही घरकुलाचे हप्ते द्या. नवीन ज्या लोकांचे घरकुल रिजेक्ट झाले, ज्या लोकांना घरकुल अजून मिळाले नाहीत, वंचित लोक आहेत, त्या सगळ्या लोकांना तुम्ही घरकुल मिळवून द्या. तुमचं तरी काय खरं करू द्या. मागच्या पस्तीस वर्षापासून साहेबांनी या ठिकाणी पाथरीचा कारभार जो आहे तो एकदम सुरळीतपणे चालू ठेवलेला आहे. पाण्याची समस्या नव्हती, स्वच्छता एकदम व्यवस्थित होती, आरोग्याची कुठलीही समस्या असू द्या, कोणाला काही अडचण असू द्या, साहेब अर्ध्या रात्री फोन करून त्याचं काम करून देते. परंतु आज अशी वेळ आली आपल्या पाथरीवासियावर की आपल्याला या भौतिक सुविधांसाठी, छोट्या छोट्या सुविधांसाठी, स्वच्छता, पाणी, आरोग्य या भौतिक सुविधा आहेत, शिक्षण असेल, या सुविधा सगळ्यांना मिळाल्याच पाहिजे. याच्यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागत असेल तर याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट कोणती नाही. तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला साहेबांना साथ द्यायची. मागचे पस्तीस वर्ष जशी सर्व पाथरीकरांनी साहेबांना साथ दिली, तशीच इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा साहेबांना साथ द्या. साहेब दरवेळेस भाषणामध्ये म्हणतात, आज साहेबाचं म्हणणं मी तुमच्यापुढे मानणार आहे किंवा कुटुंबाचा जर करता करता जर कुटुंबाचा चांगला असेल, व्यवस्थित असेल, तरच ते पूर्ण परिवार कुटुंब चांगलं चालतंय, चांगल्या नियोजनात चालतंय. तसंच आपल्या गावाचा सुद्धा करता व्यवस्थित चांगला असला पाहिजे आणि तोच करता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला बाबाजानी साहेबांच्या स्वरूपामध्ये निवडायचा आहे. धन्यवाद. एवढं बोलून.
आपल्याला आमच्या न्यूज चॅनलवर जाहिरातीसाठी व आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेची बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. व्हॉट्सअप व कॉलिंगसाठी हाच नंबर आहे. आपण पाहत राहा twenty four by seven Majha Maharashtra news Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कॉमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा twenty four by seven Majha Maharashtra news Parbhani. Jai Hind.